I love you.
शेतकरी कामगार पक्षाचे रायगड जिल्हा खजिनदार pritam mhatre यांच्या वाढदिवसानिमित्त उलवे नोड येथे महिलांसाठी खेळ पैठणीचा आणि हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. उलवे येथील शिवसंघर्ष प्रतिष्ठानच्या वतीने सेक्टर 20 येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांसाठी खेळवण्यात आलेल्या खेळ पैठणीचा या कार्यक्रमातून संगीत खुर्ची, बिस्किटचा खेळ तसेच अचानक आपल्या पतिरायांना दूरध्वनीवरून प्रपोज करण्याच्या खेळांनी साऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. त्यावेळी एका आजीबाईंनी तब्बल 25 वर्षात पहिल्यांदाच आपल्या पतिरायांना "आय लव्ह यु" म्हटल्यावर आजोबांची रिॲक्शन देखील ऐकण्यासारखी होती. आजोबांनी तर काय भानगड आहे म्हणून विचारायला सुरुवात केली आणि उपस्थित साऱ्या उलवेवासियांना हसू आवरणे कठीण झाले. शिवसंघर्ष प्रतिष्ठान उलवेचे अध्यक्ष अखिलदादा यादव यांच्या वतीने जनतेच्या मनातील आमदार म्हणून उपाधी मिळालेले पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते pritam jmhatre यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी pritam mhatre यांच्या अर्धांगिनी सौ ममता pritam mhatre, गव्हाण ग्रामपंचायतीच्या सरपंच माईताई भोईर तसेच शिवसंघर्ष प्रतिष्ठान उलवेचे पदाधिकारी, महिला आदींसह उलवेवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर मी शिवसंघर्ष प्रतिष्ठान त्याचे सर्वेसर्वा अखिलेशजी आणि त्यांच्या पूर्ण टीमला मनापासून धन्यवाद देतो की महिलांकरता उलवे नोडमध्ये सर्वात मोठा कार्यक्रम आणि ते सुद्धा हळदी कुंकवासोबत मग पैठणीचा कार्यक्रम, इतर अनेक प्रकारची बक्षिसं, त्याच्यात पैठण्या आणि नुसती पैठणी नावाला नाही तर 100-150 पैठण्या या त्यांनी ठेवल्यात आणि खरोखर ते त्यांनी मनाने केलं. त्यामुळे आज प्रतिसाद तुम्ही बघताय की मला वाटतं या सगळ्या आजूबाजूच्या सेक्टरच्या सगळ्या महिला भगिनी आज इकडे आहेत आणि त्याने नुसतं महिला बोलवून इथे 2-3 तास कार्यक्रम देऊन नाही तर त्यांना इथून जेवून त्यांना घरी पाठवणार, म्हणजे घरी पुन्हा काही करायला नको, या अशा पूर्णत्वास नेणाऱ्या कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी केलं. मी मनापासून आणि त्याचं एक माध्यम म्हणजे माझ्या वाढदिवसाचं औचित्य त्यांनी साधलं. खरोखर मी मनापासून माझ्या मित्राला आणि माझ्या सहकार्याला धन्यवाद देतो की असंच चांगलं काम इथून पुढे करत राहा, नक्कीच त्याचं फळ एक दिवशी मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि मला वाटतं हे कार्यक्रम एक त्याची एक नेहमी वेगळी भेट असते. त्या माध्यमातून तुम्ही बघाल वर्षभरातून तिथे तुम्हाला दहीहंडी असेल, तुम्हाला नवरात्रीचा कार्यक्रम असेल आणि इतरही सामाजिक उपक्रम हे नेहमी राबवत असतात. त्यामुळे मला वाटतं त्याचे कार्यक्रम हे नेहमी चांगलेच असतात. मला सांगतो की कामाचा झपाटा हा माझा पहिल्यापासून आहे आणि आम्ही नुसते बोलत नाही तर करून दाखवतो. त्याची काही उदाहरणं मी तुम्हाला सांगितलं की बामणडोंगरी रेल्वे स्टेशन समोर ज्यावेळी आम्ही त्या टॉयलेटला पाणी नाही म्हणून गेलो त्यावेळी तिथे अनेक प्रॉब्लेम निघाले. येणाऱ्या तिथे लोकल ट्रेन जेव्हा आली त्या प्लॅटफॉर्मवर, त्यानंतर जे विद्यार्थी तिथून बाहेर पडले शाळेचे आणि काही नागरिक देखील बाहेर पडले की इथे आम्हाला राऊंड मारून फुल राऊंड मारून स्टेशनकडे जावं लागतं, प्लॅटफॉर्मकडे जावं लागतं. तिथे एस्केलेटर होतं जे वर्षापूर्वी आणून पडलं होतं, ते आम्ही पुढच्या 30 दिवसात आम्ही चालू करून दिलं. तिथे टॉयलेटला पाणी ज्या दिवशी गेलो त्याच्या 8 दिवसानंतर आम्ही पाणी चालू केलं.
म्हणजे कामाची एक पद्धत असते ना, तर नुसतं जाऊन फोटो काढणं आणि माध्यमांना देणं हे आमचं काम नाही आहे. आम्ही करतो आणि केल्यानंतर सांगतो. ही दोन उदाहरणं दिली. असे गार्डनचे अनेक प्रश्न आहेत. गार्डनमध्ये सार्वजनिक शौचालय नव्हते, ते देखील गेल्या वर्षी माझ्या वाढदिवसानिमित्तानेच गव्हाण ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि तिथले नागरिक यांनी सगळ्यांनी पाठबळ दिल्यामुळे एक महिन्यामध्ये पहिलं उलव्यामधलं पहिलं सार्वजनिक शौचालय आम्ही चालू करू शकलो.
उलवे नगरीमध्ये वाढदिवसानिमित्ताने आम्ही हळदी कुंकूम, खेळ पैठणी, लकी ड्रॉ, लेडीजसाठी बरेच प्रोत्साहनासाठी आम्ही इथं गेम केलेले आहेत आणि हल्दी कुंकूम, खास करून हल्दी कुंकूम प्रोग्राम आणि दादाचं केक कटिंग पण इथंच केलं. दादाने इथं आम्हाला येऊन मान दिलेत. दादाचं मोठेपणा आहेत की एवढं आम्हाला सपोर्ट करतात आणि त्या सपोर्टाच्या हिमतीने आम्ही इथं सगळं कार्यक्रम, एवढा मोठा कार्यक्रम आम्ही करतोय. दादाचं मला एवढंच बोलायचं आहे की दादा, असंच तुमचा हात माझ्या पाठीशी असू द्या. उलवे नगरीमध्ये नक्की मी काय ना काय ना काय ना काय नवीन नवीन कार्यक्रम करतच राहतो.
दादांचा उल्लेख तुम्ही ऍक्टिव्ह आम्हाला आमदार पाहिजे असं केलात आणि दादा त्या पद्धतीने काम करतात. काय वाटतं तुम्हाला त्या प्रकारचं?
दादा ॲक्टिव्ह आमदार ना, दादा आमदार आहेत का ते जनतेसाठी कामं करतात. इथं आमदारसुद्धा जे कामं करत नाही ते दादा स्वतः ग्राउंड लेवलवरती येऊन सर्वे करून ते माहिती घेऊन आणि सिडकोमध्ये लढून ते सगळं कामं काढून घेत आहेत आणि लोकांसाठी समोर आणतायत. म्हणून हे दादा खरंच आमदार आहेत. ते टॅग लावून फिरणार त्यांनी काय उद्देश नाही आहे. दादा आमदार आहेत जनतेसाठी आणि राहणार आणि पुढे.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, उलवे, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.